मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विशेष उपक्रम. सातपूर कॉलनी येथील योगा हॉल येथे मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त योग प्रात्यक्षिके आणि योगाचे महत्त्व पटवून देणारे व्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, सामाजिक कार्यकर्त्या सौ सरला जाधव, योग शिक्षिका चारुलता शिरसाट, पूनम भारद्वाज, डॉक्टर मेघा वाणी, सारिका दराडे, शांताराम जमधडे उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ योगिता भदाने यांनी केले, तर आभार पूनम भारद्वाज यांनी मानले. यावेळी मनीषा गवळी, रेखा शर्मा, सुनंदा सोनवणे, अलका गायकवाड, शशिकला पाटील आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूरच्या छत्रपती शिवाजीनगर येथील देवराई संस्थेस मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे भेट आणि वृक्षारोपण. सातपूरच्या छत्रपती शिवाजीनगर येथे देवराई या संस्थेस मुक्ती महिला सेवाभावी संस्था आणि कलावती हॉस्पिटल यांच्यातर्फे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शेखर गायकवाड यांनी पर्यावरणाचे आणि वृक्षारोपणाचे महत्त्व विशद केले. यावेळी संस्थेच्या पदाधिकारी योगिता भदाने, रेखा शर्मा, सुवर्णा काकुस्ते, शशिकला पाटील, सुनंदा सोनवणे, रेखा पोखरकर, डॉक्टर श्रीराज वाणी, मेघा वाणी आदी उपस्थित होते. यावेळी देवराई परिसरामध्ये मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे वृक्षारोपण करण्यात आले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.